Nandurbar तालुक्यातील कोठली येथील शासकीय मुलींच्या आश्रमशाळेत शिकणाऱ्या इयत्ता आठवीतील एका विद्यार्थिनीच्या गळफासाने संशयितरित्या मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या विद्यार्थिनीच्या मृत्यूची सखोल चौकशी होऊन दोषींवर कठोर कारवाई करून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना युवासेनेच्या राज्य सचिव तथा युती सेनेच्या जिल्हाप्रमुख मालती वळवी यांनी दिला आहे. गेल्या काही वर्षात आदिवासी शासकीय आश्रमशाळेतील 282 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची नोंद आहे. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचा मृत्यू होणे ही बाब संशयास्पद असून सुरक्षेवर देखील प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. Nandurbar तालुक्यातील कोठली येथील शासकीय मुलींच्या आश्रमशाळेत 14 जानेवारी 2024 रोजी सोनिया वाड्या नाईक या आठवीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा गळफासाने संशयास्पद मृत्यू झाला आहे. या विद्यार्थिनीचा मृतदेह एका खोलीत वरच्या मजल्यावर दोरीने बांधलेल्या स्थितीत मिळून आला आहे. विद्यार्थिनीचा मृत्यूची घटना ही संशयास्पद असून या प्रकरणाची प्रशासनाने त्वरित सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी. यापूर्वी Nandurbar जिल्ह्यात तोरणमाळ येथे शासकीय आश्रमशाळेत व अक्कलकुवा तालुक्यातील कुंभारखान येथील आश्रमशाळेत विद्यार्थ्यांच्या मृत्यूची घटना घडली आहे. आता कोठली आश्रमशाळेत मुलींच्या संशयास्पद मृत्यूच्या घटनेने खळबळ उडाली आहे. यामुळे शासकीय आश्रमशाळेत शिकणाऱ्या विद्यार्थिनींची सुरक्षा असुरक्षित असल्याचे दिसून येते. संबंधित प्रशासनाने त्वरित या घटनेची दखल घेऊन सखोल चौकशी करीत दोषींवर कडक कारवाई करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मालती वळवी यांनी दिला आहे.
शासकीय मुलींच्या आश्रमशाळा कोठली, तालुका जिल्हा Nandurbar, संशयास्पद गळफास चौकशी करून दोषींवर कडक कारवाई होण्यात यावी. आजची जी पत्रकार परिषद जी घेण्यात आलेली, Nandurbar जिल्ह्याच्या ठिकाणी अशा घटना होते, ही कुठेतरी Nandurbar जिल्ह्यामध्ये हादरवून देणारी घटना आहे. कारण की कोठली आश्रमशाळेमध्ये जे वार्डन असेल, जे कर्मचारी असेल, यांच्यावरती तात्काळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा व प्रकल्प अंतर्गत ज्या आश्रमशाळा ज्या आहे Nandurbar जिल्ह्यातल्या, त्या ठिकाणी खरोखर आदिवासींचा जो पैसा आहे, जसं CC camera असेल किंवा सिक्युरिटी गार्ड असेल किंवा वार्डन असेल, या यंत्रणा भरल्या गेलेल्या आहेत का? कारण की मध्ये अक्कलकुवा तालुक्यातली घटना झाली, तोरणमाळ ठिकाणची घटना झालेली आहे, नवापूर तालुक्यातल्या घटना झाल्या. या घटना अशा होत असतात, तर याच्यासाठी सखोल चौकशी होणं गरजेचं आहे आणि समिती गठीत करणं गरजेचं आहे. यासाठी महिला आयोग, जिल्हा अधिकारी, पोलीस डिपार्टमेंट यांना आम्ही निवेदन दिलेले आहे आणि या निवेदनास्पद कुठेतरी आम्हाला न्याय मिळावा. न्याय नाही मिळाला तर तीव्र आंदोलनाची रूपरेषा आमची आखली जाणार आहे.